दुःख दिसल्याबरोबर सगळी माणसं त्याला वाईट बोलायला लागली, त्याला कोणी जवळ घेणं, त्याला कोणी वस्तू देणं. दुःख रडायला लागलं. घरी आल्यावर त्याने सांगितलं सुखाला, बंधू माझा संपूर्ण जगानं तिरस्कार केला. मग भाऊ म्हणल्यानंतर दया आली. या सुखानं दुःखाला मिठी मारली आणि सांगितले, बघ असं करूया, तू दुःख आहे म्हणून कसं ओळखतोय सांगू का? तुझ्या अंगावर असलेलं अंगर शर्ट, मग उद्या बाजारात फिरायला गेल्यानंतर असं करूया, तुझा शर्ट मी घालतो, माझा शर्ट तू घाल. अंगी, अंगी हा शब्द आपला कर्नाटकचा अंगी. आणि मग सुखानं आपली अंगी दुःखाला दिली आणि दुःखाची अंगी आपण घातली. बाजारात निघाल्याबरोबर सुखाला माणसं दूर ढकलायला लागली. या काय बे, तुझं सगळं जे आम्हाला गोठ आहे, येऊ नकोस या, मी सांगू जा. ते सुख आतल्यात हसत होतं ना, बाहेर रडण्याचं नाटक करत होतं आणि सगळेजण दुःखाला मिठी मारत होते. आता दुःख हसत होतं आणि ज्यांनी मिठी मारली ते रडत होतं. ज्ञानोबारायांची ओवी, जे गावीचा चंद्रक्षय रोगी, जे उदय होत असता लागी आणि दुःख लेवणी सुखाची अंगी सडित जगात. केव्हा कळाले हे सुख हे दुःख, हे चोख हे निर्मळ हे मिळालेलं सद्गुरूंच्या शिवाय नाही. म्हणून मावळवीत ते प्रमाणे का नाही आमच्या नामदेव महाराजांचं वासुदेव म्हणलं, बाबा अहंकार निशी घनदाट, कशी पहाट फुटली, गुरु वचने फुटली पहाट. आणि अशा पहाटेच्या प्रहारामध्ये कुणी हात धरला, माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दाविला चोखट गा. त्याच्याशिवाय नाही. तुम्ही कितीही वर्ष परमार्थामध्ये राहा, बिगर गुरुच काय, फक्त पर्याय देव एवढा काहीतरी मार्ग काढेल की ह्याचा पुढचा जन्म जरासा थोडका जवळचा नेऊया. आता जर लांब असेल थोडा जवळ नेऊया, म्हणजे किती आता लय पण लांब आहे इकडे कर्नाटकमध्ये, तर त्याला असं करूया, पंढरपूरला दिंडी जाते का नाही, त्या दिंडीच्या वाटेवर ह्याला करूया, मग बघूया घालतो का नाही माळ, बघूया गुरु करतो का नाही. सद्गुरु वाचोनी सापडेना सोय धरावे ते पाय. हा, भावानं सद्गुरूच्या चरणावरती लोळण घातल्याशिवाय तुमच्या माझ्या जन्म मरणाला स्थिरता नाही, या देहाच्या प्राप्तीला तिथं सार्थकता नाही.
वेळ वायाला घालवणं हे काय परमार्थाचं लक्षण नाही, संसाराचंही लक्षण नाही. पेरणी ज्या वेळेला व्हायला पाहिजे त्या वेळेलाच झाली पाहिजे. का बघूया उन्हाळ्यामध्ये पेरूया भात? नाही नाही, वेळेत. आणि प्रतिवर्षाला ठीक आहे, संपूर्ण विश्वाचा भार डोक्यावर घेऊन संप्रदाय चालवायचा आहे म्हटल्यानंतर 7-7 दिवस नाही राहता येत, पण एक दिवसाची काय ना हजेरी लागते का नाही? आणि माणसं दरवर्षी नुसतं तेवढ्यासाठी येतात, मालक आलेत आज दर्शनाला जायचं, मालक आलेत आज दर्शनाला जायचं. दर्शने पुण्य प्रशस्ती, पुण्य दर्शनाने पुण्य मिळतं, ते बी योग्य व्यक्तीच्या पायावर डोकं ठेवलं तर दर्शनाने पुण्य मिळतं. त्यांच्या अनुग्रहातूनच तुम्हाला मोक्ष प्राप्ती आहे. पुण्य पाहिजे तेवढं घ्या, किती दर्शन घ्यायचं नाही असं करा, आमचा दोन पाय घेऊन तुमच्या घरातच न्या, डोक्याला बांधून ठेवा, पण अनुग्रही झाल्याशिवाय नाही. नाही. मावळवीत विश्वाभास. हा सूर्य काय करतो? जगातल्या वस्तू दाखवतो. पण सद्गुरूचा सूर्य जीवनामध्ये आला, जे दिसत नाही ते दाखवणे हे सामर्थ्य त्यांच्यामध्ये. रवी दीप हिरा दाविती देखणे, म्हणजे जे आहे ते दिसतंय ते दाखवतात. रात्री झोपताना जग काही दिसत नाही, अंधार पडला, सकाळी उठला दिवस उघडल्याबरोबर पुन्हा दिसलं, जेवढं होतं तेवढं सगळं दिसलं. आपणही दिसलो आणि आपल्या अवलंबून असणारेही दिसले. बाहेर निघाल्यानंतर संपूर्ण जग निर्जीवा सजीवासह जिथं होतं तिथलं सगळं दाखवलं. रात्री जिथली तिथंच होतं का सगळं? परत रात्री फिरायला गेलेलं असतं. तळ तळ्याच्या जागेवर, डोंगर डोंगराच्या जागेवर, नदी नदीच्या जागेवर. हर झोपीत माणसं फिरतात घरा घरा गोल गोल, ते प्रश्न वेगळा. घड्याळाच्या काट्यासारखं एखाद्याने झोपायचं असतं. 12वर निघाला फिरत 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 अख्खी खोली फिरायची. जेवढी माणसं खोलीत झोपल्यात तेवढ्या सगळ्याला काटा मारून, लाता मारूनच, त्यांनी पाय फिरवले की त्याच्याकडे, त्यांनी पाय फिरवले की त्याच्याकडे. जे आहे ते, जे दिसत नाही ते. धर्म जागो सद्गुरु महिमा देही दाविला देव, दिसत नाही तो दाखवला.
अदृश्य दर्शन,
अदृश्य दर्शने संतांचे. नुसता मंदिरात देव मानला. मंदिरामध्ये सुद्धा कोणी कोणी नुसता मूर्तीमध्ये देव मानला. गेले मारुतीला शेंदूर लावतात का नाही आपल्या इकडे? शेंदूर लावायला मारुतीला शेंदूर सुंदर लावायचं आणि येताना ती दरवाजाला हात पुसून यायचा. ते पुजाऱ्याने विचारलं असं का केलं, इथं काय देव आहे काय म्हणजे केली घाण. मूर्तीमध्ये देव, कुणी मंदिरात देव, कुणी मंदिराच्या समोर देव मानायचा. मंदिराच्या समोर आलं की बिडी विजवून टाकायची, का देव बघूलाय.
आणि दर्शन घ्यायचं, पुन्हा मंदिराच्या मागे जायचं आणि पुन्हा अर्धी राहिलेली बिडी ओढायची म्हणे. त्याला जाऊन विचारायची, इथे देवा दिसेना बे? हजारो डोळे, हजारो हात, हजारो पाय, आम्ही वर्णन करतो त्याचं. सर्वांच्या हृदयामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये भरून व्यापक असा आहे तो, आमच्या हृदयामध्ये स्थित आहे. हे दाखवणं जे सूक्ष्म रूपानं, ते सद्गुरूंचं दाखवणं, त्यांच्याशिवाय नाही, त्यांच्याशिवाय नाही. म्हणून मावळवीत विश्वाभासू, नवल उदयला चंदांसू, अद्वयाब्जिनी विकासू बंधू अशा. आता अशा सद्गुरूंना नमन ज्ञानोबाराय. असेच परंपरेनं 300 वर्ष विश्वाचा भास मावळण्याचं कार्य करणारं गुरुचं घराणं आम्हाला लाभलेलं आहे. पंढरपुरात ही गुरु घराणी ती अति महान उच्च पदाची गुरु घराणी ती. आमचं गुरु असू द्या, देवकर महाराज असू द्या, आजरेकर महाराज असू द्या, राशीनकर महाराज असू द्या, धोंडोपंत दादांचा असू द्या, देगलूरकरांचा असू द्या, ही सगळी गुरु घराणी आमचा विश्वाचा आभास मावळण्याकरता म्हणून जन्माला आलेली महात्मा. आणि एवढं जवळ राहून शिष्यावर प्रेम करून त्याला आत्मबोधाची प्राप्ती करून देणार दुसरं स्थान या विश्वामध्ये पंढरपूर शिवाय दुसरीकडे कुठंच नाही. ज्ञानोबारायाला म्हणावं लागलं, शिष्याचे नेमी कसे ऐसे, गुरु आहे ती कवणे देशे. कुठे सांगा काय सामर्थ्य? एक ओवी सांगून प्रवचन थांबू. सद्गुरूंचं सामर्थ्य काय? एक ओवी तुम्हाला सगळ्याला पाठ आहे. पतीचिया मता अनुसरोनी पतिव्रता आणि अनायासे आत्महिता भेटेची ते. तिला प्रवचन करायची गरज नाही, ऐकायची गरज नाही, तिनं कीर्तनाला जायची गरज नाही, दिंडीला वारीला जायची गरज नाही. फक्त राहणं कसं? पतीची या मता. नवरा म्हणला बस, बसली. उठ, उठली. नवरा म्हणला आता 8 दिवस माहेराला जा, ती म्हणली बरं झालं. नाही नाही, मुख्य पतिव्रतेची पुढची लक्षणं जर सांगितली ती आता स्त्रिया असं म्हणतात नवऱ्याच्या अगोदर मेलेलं लई चांगलं, भरल्या कुंकवानं. पण खरी जी निष्ठावंत पतिव्रता आहे ती म्हणत असते नाही नाही, आधी पती जाऊ दे. का? मुलाबाळांचा काही भरोसा नाही, त्याला वेळेवर अन्न खायला घालतील का नाही, आणि त्यांच्याजण करून खाता येणार नाही. मग कशी का असाना मला जिवंत ठेव, माझी मी करून घालीन आणि ते गेल्यानंतर माझ्या हातानं भात शिजून मी खाईल. मरताना सुद्धा नवऱ्याची काळजी जिच्या हृदयामध्ये, पतिव्रता आता सगळ्या पतीच्या वार्ता, हा मेला पाहिजे, मेला पाहिजे हा, एकदाचा हा मेला म्हणजे मी सुटली, असं पतीच्या वार्ता. अनायासे असं म्हणलेले, अनायासे आत्महिता भेटेची ते. आणि त्याच्या खालचीच ओवी ज्ञानोबारायांनी लगेच सांगितले. अशा प्रकारात सद्गुरू शिष्याचं नातं वर्णन केलं त्यांनी. काय म्हणतात? अनायासे आत्महिता भेटेची ते, ना तरी श्री गुरु वचना दिठी दे तू जतना, शिष्य आत्मभुवना माझी पैसे. त्याला सुद्धा दुसरं काही करायची गरज नाही. श्री गुरूंचा अंगीकार एवढंच एक जीवनामध्ये. आणि मग त्यांनी सांगितलेल्या वचनावरती परमार्थाचा मार्गक्रमण करणे, विशाल असा मोठा राजमार्ग महात्म्याने उभा केलेला आहे. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा. आणि म्हणून ज्ञानोबाराय त्यांचं वंदन करूया असं म्हणतात. उद्या श्री गुरु मालकांचं आगमन होईल, तर एक वंदनाची भूमिका आहे. नाही, आम्ही त्यांचा अनुग्रह घेतलेली माणसं आहेत, आम्ही साष्टांग नमन. अरे का? पण ज्यांनी नुसतं बघितलंय सारखं, हे वास्कर महाराज, हे वास्कर महाराज, हे मालक, हे मालक, पण अनेक वंदन केलेलं नाही. बघ नाही, ही वंदन. मग तसं आमच्याकडे आहेत माळा, नसल्या तर आम्ही काय करू, आमच्या गळ्यात दोन दोन आहेत, ती एक एक देऊन टाकू. पण वंदू आता, ह्या आता शब्दाला लय महत्व आहे. कधी आता? आता झालं सगळं, दात पडून गेले, आता हाडकं चावत नाहीत, आता तरी आता हं? आता अहो कोरोनात मेलो नाही, या वर्षी जिवंत आहे, सद्गुरूंची भेट झाली. आता चला, ह्या आतावर लय बोलणं आहे काय, पण वेळ संपली आता. आणि बुवा लांबून यायचा असला, वाटत कुठं असला म्हणजे मग इकडे चालतात, थोडंसं प्रवचन लांबूया, कीर्तनाचे बुवा येणार आहेत. बुवा आमच्या आधी आलेले आहेत. आम्ही म्हणजे काय केलंय, असलेल्या माणसाला बाजूला काढणे आणि आपण उभा राहणे, अशी मालकांच्या आज्ञेनं, तुम्हा महात्म्यांच्या आज्ञेनं आलेली ही सेवा तुमच्या चरणावर समर्पित करतो. फक्त सद्गुरूंचं एवढंच सामर्थ्य ज्ञानोबरायांनी वर्णन केलेलं तोडक्या मोडक्या शब्दामध्ये तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न का होता, तर आणखीन या धारेमध्ये कोणी आलेले नाहीत, त्यांनी प्रवेश करावा. का संप्रदाय कुणालाही अडवत नाही, अडवती ती बुद्धी, तो बोध, आणि ते एकत्रित होऊन ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची असेल तर सद्गुरू वाचून सापडे नासवे, तिथं धाव घेतली पाहिजे. याकरता म्हणून तुमच्यासमोर हा विषय मांडला.
तुका म्हणे नाड आणि पाप ठाके हिता आड. पाप पुण्य जसं उभा राहतं, पुण्य उभे राहावं आता आम्ही म्हणतो, ते उभा राहतं. पूर्वजन्मी सुकृते थोर केली ती मजाजी फळाशी आली, तसं पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारिले असं होतं. आणि म्हणून महात्म्यांचा संग दुरावतो. तुमच्या भेटीला यायला एवढा झालेला उशीर, ह्याचं मुख्य कारण काय असेल तर मी कुठल्या तरी जन्मामध्ये केलेलं पाप आहे आणि ती माझ्या हिताला आडवं झालं. असं पाप पुन्हा उभा राहू नये अशी माझ्यावर कृपा करा. एवढं तुमच्याकडे मागणं मागून सेवेला थांबतो. पुंडलिक
विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक.